पृथ्वीचे प्राक्तन. आज पर्जन्य राजाचे प्रेम ओसंडून वाहत होते. आपल्या प्रेमात त्याने पृथ्वीला ओलेचुंब करून टाकले. पृथ्वी त्या उत्कट प्रेमात पुरती न्हावून निघाली होती. पर्जन्याच्या बेधुंद प्रणयात तिने स्वतःला झोकून दिले. लज्जेने चूर झालेली पृथ्वी आपले तन झाकण्यासाठी हिरवीगार शाल ओढू लागली. त्या विलोभनीय वातावरणामध्ये मी पृथ्वीला न्याहाळत होतो. ती आपली जागोजागी फाटलेली हिरवी शाल अंगावरून ओढत कशीबशी आपली लाज राखण्याचा प्रयत्न करत होती. पण काळ्या डांबराने आणि सिमेंट कॉन्क्रीटमुळे पडलेली ती छिद्रे वाढतच चालली होती. पृथ्वी माय तिच्या लेकराकडे, कृतघ्न मानवाकडे अगतिकपणे पाहत होती. तिच्या डोळ्यातील अश्रू पर्जन्य राजाच्या प्रेमात मिसळून गेले होते. किंबहुना पर्जन्य राजाने तिला तिचे दुःख हलके करण्यासाठीच आपल्या गच्च मिठीत घेतले होते. पण हा मानव, त्याला तिची काहीच फिकीर नव्हती. तो अमानुषपणे तिची लक्तरे फाडत होता, आहे आणि पुढेही राहील. बिचारी पृथ्वी, तिच्याकडे असहाय्यपणे भकास डोळ्यांनी स्वतःची दुर्दशा पाहण्याशिवाय गत्यंतर नाही.